नमस्कार, मी चैतन्य काशीद, लोकसेवा टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं, सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याचे गाव असणाऱ्या दहिवडी शहरामध्ये. दहिवडीमध्ये प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी तीन बत्ती चौकामध्ये आपण आहोत. तर 258 माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये मागील काही दिवसांपूर्वी मोठी राजकीय घडामोड घडली असून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शेखरभाऊ गोरे यांना विधानसभेला तिकीट डावलल्याच्या निषेधार्थ त्यांनी आपला जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला होता. त्यानंतर साताऱ्यामध्ये उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची त्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर दिनांक 11 नोव्हेंबर, सोमवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 8 वाजता आपल्या कार्यकर्त्यांसाठी मेळावा आयोजन केला. या कार्यकर्त्यां मेळाव्यामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर भैया यांनी आपली प्रमुख उपस्थिती दर्शवली. यामध्ये हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने शेखर गोरे भाऊ यांनी आपला पाठिंबा आमदार जयकुमार गोरे यांना जाहीर केला. त्यानंतर आज दिनांक 14 नोव्हेंबर, गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी दहिवडीमध्ये तीन बत्ती चौकामध्ये या ठिकाणी कोपरा सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर याविषयी सविस्तर माहिती आपण इथून पुढे घेऊयात. धन्यवाद.
माननीय शेखरभाऊ गोरे यांचं आगमन झालेलं आहे.
शेखरराव त्यांची स्वागत करा, टाळ्यांचा कडकडाट. शेखरराव त्यांची स्वागत करा, टाळ्यांचा कडकडाट. मॅडम पुढे जाऊ ना. बाकीच्यांना अजून आपले पिंगळीचे कांबळे साहेब, चाचा अकबर चाचा, गायकवाड साहेब, गायकवाड साहेब या. हात लाव. लोकांतर्फे भाऊंचं स्वागत झालेलं आहे. तीन बत्तीचे अध्यक्ष.
वतीनं मी भाऊंचं स्वागत करते. भाऊंविषयी खूप काही बोलण्यासारखं आहे, पण आता वेळेचा विचार करता अगदी थोडक्यात माझं म्हणणं म्हणते की या तीन बत्ती चौकावर भाऊचं खूप खूप म्हणजे खूप प्रेम आहे. कारण त्यांच्या कार्याचा प्रत्येकाला आपल्या सगळ्यांना आढावा आहे की आपण पाहतो की आता नुकताच पार पडलेलं जे आमचं जे आता चैतन्याच्या संकुलाचा जो कार्यक्रम पार पडला, या कार्यक्रमासाठी भाऊनी अगदी सिंहाचा वाटा उचलला होता. तर त्यासाठी मी महिलांच्या वतीने त्यांचं खूप खूप स्वागत करते आणि आभारही मानते. त्याचबरोबर त्यांच्या कामाविषयी बोलायचं झालं तर आपल्याला माहित आहे की जीवनावश्यक जीवनाची जी मूलभूत गरज आहे पाणी, पाणी हे त्यांच्या अगदी मान खटावमध्ये कानाकोपऱ्यात पोहोचतं आणि पोहोचलेलं आहे. त्याचबरोबर आणि आपल्या जीवनासाठी म्हणजे एखादा प्रसंग आपल्यावर आला तर आपल्या प्राण वाचण्यासाठी त्यांची ॲम्ब्युलन्स एका फोनवर बिनाशुल्क ही खूप मोठी त्यांची सेवा जी आहे त्या सगळ्या आपल्याला माहिती आहे, परिचित आहे. आणि या समोर जो आपला लाईट पोल जो उभा आहे तो यांच्या प्रेरणेतून आपल्याला मिळाला आहे. तर त्यासाठी सुद्धा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचा आभार मानते, स्वागत करते.
शिवाय मला जाता जाता एवढंच म्हणावं वाटेल की आतापर्यंत तुम्ही भाऊ खूप काही दिले आणि देत आहात, देत राहणार आहात, कारण तुम्ही अगदी लहान मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत सगळ्यांच्या भावना मन जपत असतात. आणि मी पाहिले एकदा एका आमच्या कार्यक्रमामध्ये गणपती उत्सवाचा कार्यक्रम चालू होता आणि आमचा छोटा कार्यकर्ता अगदी 12-13 वर्षाचा जो एक कार्यकर्ता आहे तो सहज भावना जाता जाता बोलला, हा आमचं जे मंडळ आहे भाऊ तुमच्यामुळं आहे आणि आम्हाला जी हवी ती रक्कम तुम्ही द्यायची. एका सेकंदाचा विचार न करता त्यांनी जी अमाऊंट मागितली, अगदी ह्या 11 वर्षाच्या बालकाने मागितलेली अमाऊंट भाऊने एका क्षणात दिली. हे किती मोठं मन आहे, म्हणजे खूप, म्हणजे मला खूप त्यांचा आदर वाटतो. आणि म्हणजे की ते खूप अशा भावना सगळ्यांच्या जपतात, हे खूप मोठे आहे. आणि काही न करता म्हणजे विचार करा, जेव्हा त्यांनी खूप काही दिले, आता द्यायची वेळ आपली आली. तर भाऊ तुम्ही जे म्हणाल तर 100% आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत हे निश्चितच आहे. आणि त्याचबरोबर जाता जाता मी म्हणेन, धैर्याने तो उभा राहतो पुन्हा पुन्हा, धैर्याने तो उभा राहतो पुन्हा पुन्हा, त्यांच्या हृदयात आहे आशेचा दिवा, त्यांच्या हृदयात आहे आशेचा दिवा. लोकांचा विश्वास, लोकांचा त्यांचा खरा विजय आहे. या नेत्याच्या झुंजारपणाला आमचा सर्वांचा सलाम आहे, आमचा सर्वांचा सलाम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम आपली क्षमा मागतो. आपल्याला दिलेले वेळ आणि मी येण्याची वेळ, कारण सकाळपासून 8 वाजल्यापासून रात्री 3:30 वाजेपर्यंत प्रचार चालू आहे. त्यामुळे आपली सगळ्यांची मी प्रथमतः क्षमा मागतो. आता मॅडमने सांगितलं की भाऊनी ही कामं केली, ती कामं केली. मी कामं करताना असं कधीच बघत नाही की तो कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या चिन्हाचा आहे आणि कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या जातीचा आहे. उलट माझ्याकडे कोणतंही पद नसताना तुम्ही लोक माझ्याबरोबर आहे हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि तो मला 100% अभिमान वाटतो की माझ्याकडे काय पद नसताना. काय लोक म्हणतात की भाऊभाऊ एक आहेत.
ह्याच्या अगोदर कधीच असा आम्ही जयकुमार गोरे व शेखर गोरे 12 वर्षात आम्ही कधी एकत्र आलो नाही. माझ्यावर जो अन्याय राष्ट्रवादीने केला तो आता वाटतंय खरंच चांगलं झालं की त्यांनी अन्याय नसता केला तर आम्ही दोघं भाऊ एकत्र आलो नसतो. सख्या भावाच्या विरोधात सदाशिव पोळतात्यांना जिल्हा बँकेला उभं केलं. जवळजवळ 8 ते 9 केसेस एकमेकांच्यावर झाल्या. जयाभावावर झाल्या, माझ्यावर झाल्या, माझ्या कार्यकर्त्याच्यावर झाल्या, जयाभावाच्या कार्यकर्त्याच्यावर झाल्या. अजून कितीतरी लोकांच्यावर केसेस चालू आहेत. ही राष्ट्रवादी माण तालुक्यातील जिवंत करायचं काम मी व माझ्या कार्यकर्त्यांनी केलं, प्रामाणिकपणे केलं. मी तर म्हणेन मेलेली राष्ट्रवादी जिवंत केली. त्याच लोकांनी माझ्याबरोबर 2 वेळा गद्दारी केली. विधान परिषदेला उभं केलं, 104 मतं असताना 46 मताने हरलो. 2019ला माझ्या सख्या भावाच्या विरोधात त्या 5 वर्षाच्या कालावधीत राष्ट्रवादी ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, मार्केट कमिटी असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, आपली दहिवडी नगरपंचायत असेल, वडूज नगरपंचायत असेल, या सगळ्या संस्था आमदार साहेबांच्या विरोधात मी निवडून आणल्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर. आणि ज्यावेळेस आमदार व्हायची वेळ आली माझ्यावर, त्यावेळेस या लोकांनी मला बाजूला केलं आणि प्रभाकर देशमुखांना उमेदवारी दिली. त्यांच्या नशिबानं ते हारले. त्याच माणसानं 5 वर्ष राष्ट्रवादी सांभाळली. प्रभाकर देशमुख आणि राष्ट्रवादी खिशातल्या पैशाने सांभाळली. त्या माणसाला पण बाजूला करून तिथं ज्या माणसानं लोकसभेला राष्ट्रवादीचं काम केलं नव्हतं अशा प्रभाकर घारगेला राष्ट्रवादीने विधानसभेची उमेदवारी दिली.
ठीक आहे, पवार साहेबांनी मला उमेदवारी द्यायची नव्हती तर कमीत कमी प्रभाकर देशमुखांना द्यायला पाहिजे होती. उमेदवारी दिली कोणाला? ज्यांनी विरोधात राष्ट्रवादीच्या विरोधात लोकसभेला काम केलं त्याच माणसाला विधानसभेची उमेदवारी दिली. राजकीय स्वार्थासाठी की भाऊभाऊ एकच होते. खूप लोक म्हणतात की भाऊभाऊ नाटक करत होते. शपथ घेऊन सांगतो, माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, आम्ही भाऊभाऊ 12 वर्षात कधीही एकत्र आलो नव्हतो. जर आत्तासारखं आम्ही दोघं भाऊभाऊ एक आलो असतो तर एक विधानसभेवर गेला असता आणि दुसरा विधान परिषदेवर आमदार झाला असता. आत्तासारखं दोघं पण आम्ही आमदार झालो. जाऊ द्या, त्यांच्याकडून अन्याय व्हायचा होता. 12 वर्ष खूप संघर्ष केला, सख्या भावाच्या विरोधात संघर्ष केला. तुमच्या सगळ्या लोकांच्या आशीर्वादावर त्या संघर्षातून बाहेर आलो. तुम्हाला बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की जयकुमार गोरे मी बोलत असेल. मी खरं शपथ घेऊन सांगतो, अजून पण आम्ही दोघं बोललेलो नाही. मला फडणवीस साहेबांनी बोलवून घेतलं की शेखर भाऊ, तुम्हाला मी आमदारकी द्यायला तयार आहे, तुमच्यावर राष्ट्रवादीने अन्याय केलाय, तुमची आम्हाला गरज आहे. त्यांनी जयाबाला विचारलं, जयकुमारजी आपल्याला शेखर भाऊची गरज आहे का? त्यांनी सांगितलं शेखर भाऊची आपल्याला गरज आहे. ती सगळी लोक एकत्र येतात आहे तर माझा भाऊ माझ्याबरोबर आला तर काय चुकलं, काय चुकीचं आहे? आणि त्यावेळेसच मला शब्द फडणवीस साहेबांनी दिला होता, येणाऱ्या 2 महिन्याच्या कालावधीत शेखर भाऊ तुम्हाला विधान परिषदेत आमदार करणार आहे. तुम्ही सगळ्यांनी ती क्लिप बघितली असेल, व्हिडिओ क्लिप बघितली असेल. असं भारतातील एकमेव राजकीय व्यक्ती आहे की तो एका व्हिडिओ क्लिपद्वारे एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला शब्द देतो. कारण मी खूप 12 वर्षात कमीत कमी 4 ते 5 राजकारणी लोक मोठी मोठी पाहिली.
चार भिंतीच्या आत खूप मोठे शब्द देतात. ते सांगतात तुम्हाला आमदार करतो, तुम्हाला खासदार करतो, तुम्हाला मंत्री करतो. पण एकमेव असा राजकीय व्यक्ती आहे तो म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, की ज्या माणसानं व्हिडिओ क्लिपद्वारे पुरावेसहित सांगितलं की शेखर गोरे तुम्हाला आम्ही विधान परिषद विधानमंडळावर संधी देतो. मागचं सगळं पाठीमागचं सगळं सोडून द्यायचं. इथून पुढे आमच्या दोघांचा संघर्ष ह्या गोष्टीसाठी होईल. आम्हाला समोर समोर लढायची गरज पडणार नाही. आमचा संघर्ष इथून पुढे होईल तो माण खटावच्या विकासासाठी संघर्ष होईल. जयकुमार गोरेंनी जास्त ज्यादा कामं केली का शेखर गोरेंनी कामं केली? विकास कामं ज्यादा कोण करतंय आणि माण खटावचा विकास जास्तीत जास्त कोण करतंय? शेखर गोरे करतात का जयकुमार गोरे करतात? हा संघर्ष आमचा कायम राहील. आणि या संघर्षाच्या माध्यमातून आपल्या माण खटावचा विकास 100% होण्यासाठी प्रयत्न होईल. तुम्ही लोक म्हणत असाल की भाऊ हे काय लेक्चर तुम्ही सांगायला लागलाय. मी जिथं जाईल तिथं लोक असं विचारतात पहिल्यापासून, भाऊ तुम्ही एकत्र होता का? मी मगाशी पण सांगितलं की पहिल्यापासून 12 पासून जर एकत्र आम्ही असतो, 12 वर्षापूर्वी एकत्र असतो तर दोघं पण आमदार झालो असतो. जसं आता आपण आमदार, मी पण आमदार होणार आणि जयाभाऊ पण आमदार होणार. म्हणून आपल्या सगळ्याला विनंती आहे. मॅडमनं सांगितलं की भाऊ तुम्ही खूप छान कामं केली, सहकारातून कामं केली. मी तर म्हणतो माझ्या नशिबात होतं की तुमच्यासारख्या लोकांची मला सेवा करायला मिळते, हे माझ्या नशिबात होतं. खूप लोकांकडे खूप पैसे आहेत. आपल्या जवळ कितीतरी मोठे मोठे लोक आहेत, करोडपती लोक आहेत, पण माझ्या एकट्याच्याच नशिबात आहेत तुमच्या लोकांची सेवा करायची. मला माहिती आहे तुम्ही खूप वेळ माझी वाट बघत होता. महिलांची संख्या पुरुषापेक्षा जादा आहे, ही पाण्याची किमया आहे. आणि लाडकी बहीण योजना पण जयाभाऊची फेमस झाली. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर येणाऱ्या कालावधीत कमळाच्या समोरचं बटन दाबलं, एकदा बटन दाबलं की 2 आमदार होणार आहेत.
अशी मला वाटतं महाराष्ट्रात पहिली स्कीम आहे, म्हणजे एका एक फ्री. म्हणजे जयाभाऊ आमदार झाले की शेखर गोरे 3 महिन्यात आमदार होणार. पण आपल्याला हे सगळं करून दाखवायचंय. जयाभाऊ तर आमदार होणारच आहेत, पण ते कमीत कमी 50 ते 60 हजारच्या लीडनं निवडून आले पाहिजे. नुसतं पास व्हायचं नाही, पास करायचं नाही, त्यांना मेरिटनं आणायचं, मेरिटनं निवडून आणायचं. विकास कामं जयाभाऊ करतात, त्यांच्या पाठीमाग अतिशय चांगल्या पद्धतीने लोक उभे आहेत. पण विरोधक कोण म्हणतंय बोरटवाडीत मारू, कोण म्हणतंय जयाभाऊ असा आहे, जयाभाऊ तसा आहे. तुम्हाला कोणाला वाटतंय का हो बोरटवाडीत मारायला कोणी आम्हाला कोणाची हाय टाच तुम्हाला वाटतंय का हो? आणि मी शेखर गोरे बरोबर आहे ना? आता कालच्या सभेत एक जण बोलला, मायणीचा गडे येतो. मला हे बोलायचं नव्हतं, पण किती खालच्या पातळीत तुम्ही टीका करता. मी सुरुवातीला टीका करत होतो, त्यावेळेस माझी मॅच्युरिटी राजकारणातली कमी होती. आम्ही पण लोकसभेला प्रचार केला, जयाभाऊच्या विरोधात केला, रणजितदादांच्या विरोधात केला, पण आम्ही एवढ्या खाली कधी घसरलो नव्हतो. राजकारण एवढ्या विचित्र लेवलला गेले. काय लोक म्हणतात की भाऊभाऊमुळे इथं बिहार तयार झालाय. मग तुम्ही लोकांनी 35 वर्षात का पाणी आणलं नव्हतं? अरे जर चुकून कोणा आमदाराकडून पाणी आणायचं राहिलं असेल, त्यांनी 70 ते 75% गावात पाणी आणलंय, राहिलेलं 25% शेखर गोरे टँकरच्या माध्यमातून पाणी देतोय. जिथं जिथं ज्या ज्या गावात आमदार पाणी द्यायला कमी पडतात त्या त्या ठिकाणी शेखर गोरे स्वखर्चातून टँकर द्यायचा प्रयत्न करतात. एका भावाने पाणी आणतोय, एका भावाने जिथं कमी पडेल तिथं टँकर देतोय. काय चुकलं आमचं? विरोधक त्यांचं काम करत राहतील, त्यांच्याकडे विकासाचा मुद्दाच नाही. 3 वेळा शेखर गोरेंशी गद्दारी केली आणि पवार साहेब म्हणतात की आमच्या पक्षात तरुण पिढीला संधी आहे, तरुण पिढीला उज्ज्वल भविष्य आहे. मग उज्ज्वल भविष्य फक्त युगेंद्र पवार आणि रोहित पवारांनाच आहे का? आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना नाही.
पवार साहेब जे बोलतात ते कधीच करत नाहीत आणि जे बोलत नाहीत ते हमेशा करतात. त्यामुळे आमच्यासारख्या नवीन तरुण पिढीच्या राजकारणांना असं वाटायला लागलं की राजकारण सोडून दिलं पाहिजे. पण नशिबानं फडणवीस साहेबांचा फोन आला, त्यांनी मला बोलवून घेतलं आणि आमदार करायचा शब्द दिला. मनापासून त्यांचे पण आभार मानतो आणि चुकून माझ्याकडून बोलताना काही चुकीचे शब्द गेले असतील तर आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोगत व्यक्त केलेलं आहे. कार्यक्रमास बराच वेळ झालेला आहे, त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत आणि या ठिकाणी मी
2च मिनिट घेते मी. भाऊ, 100% तुम्ही आमदार होणार. ज्यावेळेस तुम्ही आमदार होणार तर पहिला सत्कार आमच्या तीनबत्ती चौकात असेल. आणि त्याचबरोबर आमची जी छोटी मोठी कामाची लिस्ट असणार आहे ती पहिली आमच्या चौकाची असेल. आणि त्याचबरोबर म्हणजे आमची जी स्वप्न आहे तरुण मुलांसाठी, तरुण वर्ग आपला, त्यांचं उज्ज्वल भविष्य तुमच्या माध्यमातून आम्हाला तर दिसतंय हे निश्चित आहे. त्यामुळे आमच्या खूप खूप शुभेच्छा तुमच्यासाठी. Thank you.